मराठवाड्याला यंदा भयंकर दुष्काळाचा सामना करावा लागतोय आणि त्याच वेळेला बीड जिल्ह्यातलं मादळमोही गाव टँकर निर्मितीचं केंद्र बनलेलं दिसतंय. मादळमोही गावात प्रवेश करतानाच गॅरेजेस आणि त्यांच्या बाहेर पाणी पुरवठा करण्यासाठी तयार करण्यात आलेले टँकर ठेवलेले दिसतात. फिरोज शेख यांचं कुटुंब दोन हजार सहा सालापासून टँकर निर्मितीच्या व्यवसायात आहे.
नगरला गेलो, मग तिथून टँकरसाठी जे जे लागणार जे मटेरियल आहे ते उपलब्ध केला, मी इथं आणला. मग त्यानंतर मग इथं जे कारागीर लोक आहेत त्यांना सांगितलं, मी फोटो वगैरे घेतले होते, ते म्हणले करू शकतो आपण हे काम. मग ते काम आमची सुरुवात झाली तेव्हापासून.
पूर्वी अहमदनगरच्या राहुरीमध्ये टँकर बनवले जायचे, तेव्हा या मादळमोही गावाची आधीची ओळख मालमोटारीचं गाव अशी होती. या गावात एकोणीसशे पंच्याण्णव पासून ट्रक बनवले जातात. सध्या गावात पस्तीस ते चाळीस गॅरेज आहेत. यात जवळपास साडेतीनशे ते चारशे लोक काम करतात. मादळमोहीत दोन हजार पासून तीस ते बत्तीस हजार लिटर पाणी मावेल इतक्या क्षमतेचे टँकर तयार होतात. टँकर बनवण्यासाठी सर्वाधिक म्हणजे जवळपास नव्वद टक्के वापर पत्र्याचा केला जातो. टँकरला लागणाऱ्या या पत्र्याचे दर सध्या प्रति किलो सत्तर ते बहात्तर रुपये इतके आहेत.
जसं चोवीस हजार टँकर आम्हाला बनवायचं तर त्याच्यामध्ये आम्ही काय करणार, ते प्लेट जे आहेत हातरिणार, टोटल पाच प्लेटा जे आहेत त्याला बिल्डिंगने अटॅच करणार. मग त्यानंतर ते गोल राऊंड करणार आपण टँकरचा, मग ते जॉईंट करून त्याला ते पार्टिशन उभे करणार. मग त्यानंतर आमचं एक्स्ट्रा माणसं जास्त लागत आहेत आम्हाला. एक टँकर आम्हाला गोल करण्यासाठी बारा तेरा लोक लागत आहेत. त्याच्यामध्ये टाकीसाठी सर जे चोवीस हजार तुम्हाला सांगितले मी, मला जे त्याच्यामध्ये दहा एक हजार रुपये सर त्याच्यामध्ये मला बेनिफिट भेटतो त्याच्यामध्ये, सगळं हे करून कॅल्क्युलेशन करून, लेबर वगैरे, गॅस कटिंग झाली, लाईट बिल झालं, ते पूर्ण ओव्हरऑल बनवायला खर्च एक तीस पस्तीस पर्यंत समजा जातं ते.
पावसाचं प्रमाण आणि टँकरचा थेट संबंध असतो. सध्या मराठवाड्यात दुष्काळ आहे आणि मार्च महिन्यातच मराठवाड्यातील दोनशे तीस गावं आणि एकोणसत्तर वाड्यांमध्ये तीनशे एक्क्याऐंशी टँकर्सनी पाणी पुरवठा केला जातोय. सरकारी माहितीनुसार दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये मराठवाड्यातल्या एकाही गावात टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येत नव्हता, कारण त्या वर्षांमध्ये पाऊस चांगला पडला होता. टँकरची ही मागणी पंचायत समितीकडून तसंच खाजगीरित्या सुद्धा केली जाते.
गाडी, टँकर, ड्रायव्हर.